नमस्कार, मी ज्योत्स्ना भडके. आयुष्य खूप सुंदर आहे या चॅनलवर आपलं स्वागत आहे. आज मी तुम्हाला करून दाखवणार आहे विदर्भ पद्धतीचे शिंगोळे. शिंगोळे बनवण्यासाठी लागणारं साहित्य: तेल घेतलं आहे, टोमॅटो प्युरी आणि कांदा लसूण खोबऱ्याची पेस्ट तयार करून घेतली आहे, मोहरी, एक मध्यम आकाराचा चिरलेला कांदा, हळद, धने पावडर, मसाला, जिरे पावडर आणि तिखट. हे मी पीठ मळून घेतलं आहे. या गव्हाच्या पिठात मी जिरं, ओवा आणि मोहनासाठी थोडं तेल टाकलं आणि मीठ टाकलं आणि हा कणकेचा गोळा तयार केला आहे. आता आपण याचे वेगवेगळ्या शेपमध्ये तुम्ही कुठल्याही शेपमध्ये बनवू शकता, असे शिंगोळे तयार करून घ्यायचे आहेत. हे मी तयार करून ठेवलेले आहेत. या आकाराचे सुद्धा तुम्ही करू शकता. आणि हे मी तयार करून ठेवलेले शेंगोळे आहे. आता आपण फोडणी करूया. एकीकडे मी पाणी गरम करायला ठेवलं आहे आणि कढई आपली तापलेली आहे. आता फोडणी करूया. तेल टाकलं. आता आपलं तेल गरम झालं, नंतर आपण मोहरी टाकू. आता आपण कांदा टाकू. 2 मिनिट कांदा झाला की आपण ही पेस्ट टाकून घेऊया. आता आपल्याला गुलाबीसर रंग आला आहे. आता हा कांदा झाला आहे आपला. आता आपण टोमॅटो प्युरी टाकून घेऊया. आता आपण तिखट, मीठ, हळद टाकून घेऊया. आता याला थोडंसं तेल सुटेपर्यंत होऊ द्यायचं आहे.
आता आपल्या टोमॅटो फोडणीला चांगलं तेल सुटलं आहे. आता आपली फोडणी तयार आहे. आता आपण गरम पाणी टाकून घेऊ. पाणी थोडं जास्त टाकायचं, कारण आपण शिंगोळे टाकले म्हणजे घट्ट रस्सा येतो. आता आपण शेंगोळे टाकून घेऊ. मीठ टाकूया. आणि एक 5 मिनिट याला वाफ घेऊया. आपले शेंगोळे आता तयार आहे. आपण आता याच्यामध्ये थोडी कोथिंबीर घालून घेऊ. आता मस्त आपले शेंगोळे तयार झाले. हे आपले विदर्भ पद्धतीचे शेंगोळे तयार आहेत. एकदा नक्की ट्राय करून बघा. आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा. धन्यवाद.